आपण पाहू शकता सफरचंद. आता चाललो मी इकडे रस्त्यावरती. तुम्हाला माझं या मालकाचं शेत दाखवतो कुठपर्यंत आहे. हे बघा, हे त्यांच्या काय म्हणतात शेताजवळ एक घर पण बांधलेलं आहे. हे बघा घर आणि हे झोपडी त्यांची, हे त्यांचं शेड आहे. हा संत्रा आहे त्याचा, आपण पाहू शकता. हे बघा, मी चाललो कॅटली घेऊन आता त्यावरती. हे बघा ठिबक. तर मी चाललो तिकडच्या धुऱ्यावरती सफरचंदाच्या. हा हौद आहे, त्यांनी ड्रॅगन फ्रूटसाठी त्यांनी खांबे बनवलेले आहेत. ते खांबे टाकलेले आहे याच्यामध्ये पाण्यामध्ये. तर आपण पाहू शकता. हे बघा, ड्रॅगन फ्रूटसाठी टाकलेले खांबे, हौदा. हे बघा, हौदा आहे की नाही, हौदामध्ये टाकलेले आहेत, पाहून घ्या. हे 100 खाडे आहेत, हे खांबे आहेत.